हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी कच्च्या केळाची भाजी बनवणार आहोत आहे. अशी रस्सा भाजी बनवणार आहे. तर हे मी तीन केळी घेतलेली आहे. तर त्या त्या तीन केळींची आपण आता साल काढून घेणार आहोत. दोन्ही साईडचे काढून घ्यायचे. तुम्ही कधी केली नसेल अशी भाजी, करून पहा एकदा, मटणापेक्षाही भारी लागते. आता हे आपण साल काढून घेतलेलं आहे. हे पहा, असं साल काढून घ्यायचंय असं साईडने. तसं जमत नसेल तर ह्या पद्धतीने करूया. हे पहा, बघा ह्या पद्धतीने सहज पटकन निघतंय. हे पहा, झालं काढून. बाकीच्या केळांचं पण मी असंच काढून घेते. हे पहा, मी सर्व केळांची साल काढून झालेली आहे. आता काय करणार आहोत आपण, असे दोन दोन पीस करणार. आणि हे पहा, हे असे लांब लांब पीस करून घेणार आहोत. हे पहा, असे करून घ्यायचे. बाकीचे यांचे सगळे मी काप करून घेते. हे पहा, सगळे पीस आपले करून झालेले आहेत कटिंग. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेते मी. आता हे सर्व काढून घेतलेले आहेत. आता याला मसाले चोळून घेऊया. हे बघा, मी कसे कसे पीस करून घेतलेले आहेत फिश सारखे. आता त्याच्यावर आपण मसाले घालून घेऊ. थोडंसं तिखट, थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर आणि आता मीठ, चवीनुसार मीठ घालायचे.
हे पहा, असं चोळून घ्यायचंय व्यवस्थित. याला थोडंसं आपण आता कॉर्नफ्लॉवर घालूया, म्हणजे कोटिंग राहील जरा याला व्यवस्थित. कॉर्नफ्लॉवर घालून घेते. हे पहा, कॉर्नफ्लॉवर घालते थोडं, असं चोळून घ्यायचं व्यवस्थित. मैदा पण चालतो किंवा तांदळाचं पीठ, म्हणजे कुरकुरीत होते. हे बघा, सगळं लावून झालेलं आहे. आपण आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. आपण सगळे फिश फिश आहे ना आता परतून घेऊ चांगले. छान असं तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. एक एक पीस ठेवून आपण दोन्ही बाजूनी चांगले असं खरपूस भाजून घेऊया तेल सोडून. हे पहा, आता मी उलटे करून घेते जरा. पहा किती छान असा कलर आलेला आहे. यामुळे काय होतं, चवीला पण छान लागतात. मीठ मसाले सगळे आतमध्ये व्यवस्थित जातात त्या पीसमध्ये केळाच्या. आता सगळे पीस आहे ना मी असेच भाजून घेते, फ्राय करून घेते चांगले. हे पहा, सगळे पीस आपले असे हे सगळं का काढून घेते आता. राहिलेले परत ते पण करून घेते असे. हे पहा, पूर्ण तेल सोडून घेते. आता हे पीस होईपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. हे बघा, कांदा, फुटाणे ते डाळे आणि टोमॅटो, जिरं, दोन चार लवंगा. आता हे सगळे ना मी मिऱ्या हे सगळं बारीक करून घेते आता मिक्सरमध्ये बारीक एकदम फाईन पेस्ट. कोथिंबीर पण घालायची आहे. हे पहा, आपले सर्व पीस मी परतून घेतलेले आहेत चांगले असे मसाले खूप झाले बघा किती छान दिसत आहेत. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालूया आपण. दोन चमचे तेल घातले. तेल आता गरम होऊन देऊया. आणि मी बघा हे वाटण वाटून घेतलेलं आहे. दोन कांदे, एक मोठा टोमॅटो, जिरं, लवंग मिरी, कोथिंबीर आणि आपलं फुटाणे डाळ डाळ्या हे सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. मोहरी घालू, जिरं घालू. हे बघा चांगलं तडतडलेलं आहे. आता आपण वाटून केले घेतलेला मसाला घालूया. आपण हे सर्व कच्चच घातलेलं आहे कांदा टोमॅटो, त्यामुळे चांगलं हे परतून घ्यायचं आहे. चांगलं तीन चार मिनटं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेणार आहोत आपण, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. जितका मसाला आपण चांगला परतून घेऊ तितकंच भाजी टेस्टी लागते. याच्यावर आपण जरा वेळ झाकण ठेवून देऊ चांगलं मसाल्याला तेल सुटेपर्यंत. हे पहा कसं तेल सुटलेलं आहे. त्यात आपण आता मसाले घालून घेऊया. कांदा लसूण मसाला घालूया एक चमचा. हा माझा घरगुती मसाला आहे तो एक चमचा. धना पावडर एक चमचा, हळद आणि हा माझा सुहानाचा चिकन मसाला आहे ते पण तो पण घालून घेऊया आपण. तो तो पण छान असा याच्यात आता परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत.
झाकण ठेवूया दोन तीन मिनटं चांगलं. हे आपण झाकण काढून पाहूया. छान असं तेल सुटलेलं आहे. पहा, आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती कितपत पाणी घालायचंय ते तुम्ही ठरवायचंय, घट्ट पातळ किती करायचंय तुम्हाला. त्यात मी आता थोडं गरम पाणी घालतेय. हे पहा, आता चवीनुसार मीठ घालूया. हे पहा, एवढं घट्ट आहे आणि ते अजून घट्ट होईल कारण आपण त्यात फुटाण्याची डाळ घातलेली आहे. आपण मग अशी केळाच्या पिसाला पण मीठ लावलेलं होतं, त्यानुसार मीठ घालायचंय. हे पहा, त्यात आपण आता कसुरी मेथी घालूया. हातावर घ्यायची अशी हे करायची आणि मग घालायची. आता उकळी येऊ देऊ. हे पहा, उकळी आलेली आहे. आपण आता हे पीस घालून घेऊ त्याच्यामध्ये. हे पहा, सगळे पीस घालून घेतलेले आहे आणि आता याला पाच ते सहा मिनिटं आपण त्याला शिजू देणार आहोत, म्हणजे आपल्या रस्स्याला चांगली चव येईल. हे पहा, आपली केळाची भाजी तयार झाली आहे. हे पहा, किती छान कलर पण आलाय, छान दिसतीये, टेस्टी पण लागते. तुम्हाला जर माझी भाजी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपली केळाच्या भाजीची रस्सा भाजी तयार.